तुम्हाला अंधाराची भीती वाटते का? किंवा तुम्हाला भूताची भीती वाटते का? तुम्हाला असं वाटतं का भूत प्रेत असतात, तुमच्या मागे भूताटकी झालीये, तुम्हाला प्रेतांनी लागारलंय? पण घाबरू नका, आज तुमच्या सगळ्यांसाठीच एका अशा चमत्कारी खांबाची गोष्ट घेऊन आली आहे जिथे गेलं की सगळे भूत प्रेत आपला पिछा सोडतात. फक्तच भूतप्रेत काय, तर तुमच्या मागे जर काही पनवती लागली असेल, काही त्रास असेल तर तोही चालला जातो. नमस्कार, मी सलोनी आणि तुम्ही पाहताय Y Marathi. कर्नाटक राज्यातील बेळगाव जिल्ह्यातील चिक्कोडी तालुक्यात अक्कोळ हे गाव आहे. या गावातील श्री मायप्पा आरभावे व त्यांची पत्नी सत्यव्वा या सात्विक धनगर जोडप्याच्या पोटी बाळूमामांचा जन्म झाला. हा दिवस सोमवार अश्विन शुद्ध द्वादशी अठराशे चौदा असा होता. बालपणातले जगावेगळे वागणे सुधारावे म्हणून त्यांना अक्कोळ इथल्या जैन व्यापारी चंदुलाल शेटजी यांच्याकडे चाकरीला ठेवलं. शेटजी कुटुंबियांकडून जेवणाचं ताट बदलण्याचं निमित्त होऊन बहीण गंगूबाई हिर्याप्पा खिल्लारे यांच्याकडे मामा राहू लागले. त्यांचे भाचे बाळूमामांना मामा म्हणत असत आणि तेव्हापासूनच ते भाच्यांचे मामा आणि जगाचे बाळूमामा झाले. उन्हाळ्याच्या ऐन दुपारी खोल अवघड विहिरीचं पाणी पाजून दोन साधूंना तृप्त केलं आणि साधूंनी बाळूमामांना वाचा सिद्धी आणि कार्यसिद्धीचा आशीर्वाद दिला. बाळूमामांच्या इच्छेविरुद्ध पण आई वडिलांची आज्ञा पाळण्यासाठी बहीण गंगूबाईची मुलगी सत्यव्वा बरोबर त्यांचा विवाह झाला. दोघंही कुळाचाराप्रमाणे मेंढ्या राखू लागले आणि दोघांचाही फिरता संसार सुरू झाला. लग्नानंतर सुमारे नऊ वर्षांनी सत्यव्वा गरोदर राहिली, पण बाळूमामांची आज्ञा न पाळल्यामुळे तिचा गर्भपात झाला. तेव्हापासून त्यांनी पत्नीचा त्याग करून जगाचा संसार आपला मानला. मामा बकऱ्यांचा कळप घेऊन महाराष्ट्र आणि कर्नाटकात गावोगावी जात असत. त्यामुळे संचारी संत म्हणून ते प्रसिद्धीला आले. कीर्ती किंवा प्रसिद्धीसाठी त्यांना हाव अपेक्षा नव्हती. भक्तांच्या भल्यासाठी, कल्याणासाठी प्रसंगानुसार त्यांनी काही चमत्कार घडवले. पंचमहाभूतांवर त्यांची सत्ता होती. कानडी आणि मराठी ग्रामीण बोलीभाषेत ते सर्वांना न्याय, नीती, धर्मचारणाचा उपदेश करत असत. प्रसंगी शिव्या देत. त्यांच्या शिव्या म्हणजे आशीर्वादाच्या ओव्याच असत. लहानांपासून थोरांपर्यंत, गरिबांपासून श्रीमंतांपर्यंत आणि अडाण्यांपासून विद्वानांपर्यंत सर्व थरातील स्त्री पुरुष त्यांचे भक्त होते आणि आजही आहेत. शर्ट, धोतर फेटा, कांबळा, कोल्हापुरी चप्पल हा त्यांचा पेहराव. भाजी भाकरीचा साधा आहार त्यांना आवडत असत. ऊन, वारा, पाऊस किंवा थंडी असो, बकऱ्यांसवे शिवारातच त्यांचा मुक्काम होता. गोरगरिबांना अन्नदान व्हावं, ते भक्ती मार्गाला लागावेत म्हणून त्यांनी एकोणीसशे बत्तीस सालापासून भंडारा उत्सव चालू केला. बाळूमामांची महती सर्वदूर पसरत होती. बाळूमामांचे भक्त प्रत्येक गावात होते. बागलकोट, निपाणी, कोल्हापूर इथून अनेक धनिक लोक त्यांना भेटायला येत होते.
बाळूमामा आपल्या गावी यावे यासाठी भक्तांनी विविध कार्यक्रम घेऊन मामांना आमंत्रण द्यायचे. गारगोटीचे मुळे महाराज हे बाळूमामांचे गुरु होते. आपल्या गुरूंना भेटायला मामा आकोळ, निपाणी, हमीदवाडा, मेतके मार्गे गारगोटीला जायचे. मेतके आणि हमीदवाडा येथील माळरानावर ते मेंढरांना चरण्यासाठी मुबलक जागा मिळत असे. त्यामुळं मेतके गावाशी त्यांचा चांगला घरोबा होता. एकोणीसशे बत्तीस मध्ये मेतके या गावातील भक्तांनी बाळूमामाच्या निमित्तानं भंडाऱ्याचं आयोजन केलं. बाळूमामांना त्यांनी आमंत्रणही दिलं. त्यावेळी भक्तांच्या आग्रहाखातर मामा मेतके या गावात आले. मेतकेकरांच्या या पाहुणचारानं मामा भारावून गेले. हा कार्यक्रम खूप मोठा झाला होता. महाराष्ट्र आणि कर्नाटकाहून अनेक भाविक भंडाऱ्याला जमले होते. यावेळी भक्तांनी या भंडाऱ्याची निशाणी असावी या हेतूनं खांब उभा करायचं ठरवलं. या खांबाला गरुड खांब नाव दिलं. शेंदूर येथील मामांच्या एका लाड नावाच्या भक्तानं सागवानाचं झाड काढून मेतके इथं आणलं. मामांच्या साक्षीनं या सागवानाच्या झाडाला खांबाचं रूप देण्यात आलं. असत्य आणि वाईट गोष्टींना पाचर मारतो अशा वाणीनं बाळूमामांनी या खांबाला स्थापित केलं. समाजात पाप आणि खोटेपणा वाढत आहे आणि त्याला कुठंतरी आळा बसावा या हेतूनं खांबाची स्थापना मामांनी केली होती. असा खांब स्वर्गात अर्थात कैलासात आणि पृथ्वी तलावर मेतक्यात अशीही प्रचिती या खांबाला आहे. हा खांब भूतबाधा काढण्यासाठी नव्हता ही गोष्ट स्पष्ट होते. एकोणीसशे बत्तीस पासून हा खांब तिथंच उभा आहे. अचंबित करणारी गोष्ट म्हणजे हा खांब कधीच खाली पडला नाही. या खांबानं आपली मुळं कधीच सोडली नाही. म्हणून तर बाळूमामांचं मूळ क्षेत्र मेतके असं म्हटलं जातं. भक्त आपल्यावर आलेल्या संकटांचं निराकरण करण्यासाठी मेतके इथे येऊ लागले. त्यांना या खांबाच्या माध्यमातून अनेक चांगले अनुभव आले. भक्तांना जणू बाळूमामांचा आशीर्वादच मिळू लागला. अनेक खेडापाड्यातून भूतबाधा झालेली आहे असा समज असणाऱ्या व्यक्ती इथे आल्यानंतर त्यांना त्यातून मुक्त होण्याचे अनुभव येऊ लागले. निपाणी, बेळगाव, गारगोटी, कागल, राधानगरी, गडहिंग्लज, आजरा या क्षेत्रात प्रत्येक गावात या दंतकथा ऐकायला मिळतात. चार सप्टेंबर एकोणीसशे सहासष्ट रोजी वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी बाळूमामांनी आदमापूर, तालुका भुदरगड येथे समाधी घेतली. समाधीनंतरही बाळूमामांचे अनेक चमत्कार घडल्याचं अनेक दंतकथा ऐकायला मिळतात. बाळूमामांच्या आदमापूरला तुम्हालाही जर भेट द्यायची असेल तर कोल्हापूर पासून पन्नास किलोमीटर अंतरावर भुदरगड तालुक्यात जायला हरकत नाही. अगदी इथूनच जवळ मेतके हे गाव आहे. अजूनही दर अमावस्येला तिथे भक्त भल्या मोठ्या संख्येने वारी करतात. याच आदमापूरमध्ये दर रविवारी येणाऱ्या वारीतल्या भक्तांची संख्या सुद्धा कमी नाहीये. तिथे नाचणीची आंबील प्रसाद म्हणून दिली जाते. कॅल्शियमयुक्त जीवनसत्व असलेली सात्विक आणि पौष्टिक असं ही नाचणीची आंबील तिथलं वैशिष्ट्यच म्हणावं लागेल.
आजही आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक संतांच्या परंपरा आहेत आणि आपण त्या संतांचा उपदेश, त्या परंपरा आपल्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. पण ह्या गोष्टी पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवताना सारासार विचार करणं तेवढंच गरजेचं आहे. त्यामुळे तुम्हाला आमची ही खांबाची गोष्ट कशी वाटली ते तर नक्की कमेंट करून सांगा, पण आपल्या Y Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.